असं चोरी करायचं नसतं, मग हे तोंड लपवायची कामं करायची नाही ना करायचं. ए हो, कसलं हसतंय. खाना काय फिक्स नहीं है, लेकिन सब इकट्ठा तो हो गए है. आता फायनल झालंय, फायनल. ए टरंटुला येता येता खूप लेट झालाय, मरणाचा लेट झालाय, मरणाचा.
सुंदर, अप्रतिम.
होय.
तो विषय वेगळा आहे.
बघित स्पायडरमॅन.
50 गिनी.
शिफ्टिंग करेंगे, शिफ्टिंग.
रामकृष्ण हरी. मंडळी, मंडळी, इथं सगळी बैठक बसलेली आहे. असं चोरी करायचं नसतं, मग हे तोंड लपवायची कामं करायची नाही ना, करायचंच नाही ना दुसऱ्याच्या घरात चोरी.
काय संबंध?
मग तोंड कशाला लपवताय? तर माणसं जमल्यात, पण अजून कन्फर्म नाहीये की कुठं जायचं. ए नऊ अपडी पोड या. तर वाट बघतोय वैशूची.
एक माणस आया अभी तो नहीं है अभी तक अपना.
एक माणस नाही आया, बाकीचे हाडं आल्यात. एक माणस नाही आया, हाडं आल्यात.
पोरगा सरकलेस सरकलेस.
सगळी जो गोळा झालेले आहेत, पण एक नाही आला आणि अजून कोणतरी नाही आलं.
शाळा बंद करून
म्हणून ठरवायचं चाललंय आणि याला या माणसाला शाळेत उठवलंय.
गाटा खाल्लं.
गाटा कालना आणलाय उचलून. अगं बघ हो, कसलं हसतंय.
वॉश बेसिन है ना?
अरे, मुझे भी आना है, रुको.
अरे, नल खोल दो, उसमें क्या है? तेव्हा तिला घेऊन यायचं.
कच्चे पहन के क्यों आए आप? वाई कच्चा, वाई कच्चा.
अभी तक जाना कहाँ है फिक्स नहीं है, लेकिन सब इकट्ठा तो हो गए हैं.
ते नाही.
सब इकट्ठा हो गए हैं. ते म्हणले उलटा पकड. एक मिनिट थांबा. सगळेजण आलेले आहेत, पण कुठं जायचं ते माहीत नाहीये. अशा प्रकारे आमचं आजची ट्रिप चाललेली आहे.
परफ्यूम असली.
ये इसमें बटुए में क्या है सर पीछे?
मेंढक भी आया साथ में, मेंढक.
तिकीट तिकीट कटवा दूं? कहाँ कहाँ जाओगे?
चिपलून.
दो चिपलून.
रेनकोट का पैंट है उसमें.
इसमें रेनकोट का पैंट है, इसमें रेनकोट का पैंट है.
और ऊपर रेल.
खड़ी है सपनों की परिया. ये वैशु की, ये मेरी, ये मोहित की और ये शुब्बू की. तो अभी आता लागलाय लाईनअप. अशाच गाड्या लावून ठेवूशी वाटायला लागल्यात, <laughs> काढूशीच वाटणं झालंय गाड्या. एवढ्या सुंदर गाड्या दिसायला लागल्या. त्याच्यात ग माझी ती सुंदरी ग.
व्हिडिओ कराय काय आणि व्हिडिओ खालनं.
हो, आपण चाललोय कुठं?
आता फायनल झालंय, फायनल. pabe ghat, pabe ghat.
ऐसा हाथ रखो उसके ऊपर. अरे, वो ऐसा रखे नहीं, ऐसा बैठे.
हा आहे तो पॉइंट पा बे ना आबा, कुठला का पाबे, पाबे, pabe ghat. आणि हो व्ह्यू पॉइंट. और Wow, what a view man, what a view. A tarantula
Don't be Manjummel Boys.
हा ना, गाडी आहे,
इनकी ऐसी तैसी।
गाडी है.
हाँ तो गाड़ी है।
खूप भारी आहे इथं वातावरण. येता येता खूप लेट झालाय, मरणाचा लेट झालाय, मरणाचा. पण जे बघायला भेटलंय ते नेक्स्ट लेवल आहे. आणि हे बघा किडे.
बहुत आराम से आपने स्लीपर्स पहने हुए भी.
हाँ मोहित, आराम से आपने स्लीपर्स पहने हैं. अगर आपको याद नहीं है तो आपने स्लीपर्स पहने हैं. ओम सर, व्ह्यू कसं आहे? व्ह्यू कसं आहे?
अरे एकदम
हा, अरे प्रत्येक वेळे एकच वाक्य, सुंदर अप्रतिम.
सुंदर, अप्रतिम.
शुभू आपलं वैशू, कैसा लगा? ए कैसा लगा व्ह्यू? विजू कसा आहे विषय? विजू विषय कसा आहे?
विषय हार्ड.
कसं आहे होय, विषय कसा आहे?
विषय सगळे विषय बोल.
विषय फक्त सातच आहेत: Marathi, Hindi, English, Sanskrit, science, maths आणि काय SST. सातच विषय.
Dance, art, music.
Extra curricular तो विषय वेगळा आहे.
होय, बघितलं का? व्ह्यू आहे राव, विषय खोल आहे भाई, विषय खोल. स्वर्ग. वापस सेम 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 सेम.
इधर नहीं नहीं, एक इधर
अरे इधर इधर इधर, सेम सेम.
बैठो इधर।
इतनी बड़ी खाई, इसमें से गिर गए तो लुढ़क जाएंगे. ये लोंडो ने भड़काया ये दो वीरों को,
खुद यहाँ पे खड़े हैं.
और खुद देखो कैसे देख रहे.
ओ भात नीट लावा, भात नीट लावा. छोटे बच्चे रेंग रेंग के जा रहे, छोटे बच्चे रेंग रेंग के जा रहे, फिसल पट्टी खेल रहे.
आ ये बॉय बोला रे. हाँ? लेकिन गए क्यों है वो?
जा सकते हो.
पापा पापा का परा, भागो परा. अभी देखते हैं जोर से कौन ऊपर तेज भाग के आता है.
ये तो जाऊँ पर लेने ना सोर्स
हे दादा लोक सगळे गाडी सोबत फोटो काढतात.
मोहित से भी आगे.
मोहित से भी आगे उधर जा.
काय म्हणली पाहिजे पोरगी? हाच म्हणली पाहिजे डायरेक्ट. यस.
कैट वॉक मत करो अभी,
हाँ ना, इससे अच्छा तो
नहीं कर लेगी.
अरे मेरे शेर, स्पाइडरमैन स्पाइडरमैन स्पाइडरमैन,
तुला अरे
हिलग्रीन और ट्रिनिटा का स्पाइडरमैन.
ट्रिनिटी वाला फंस गया, चप्पल निकाल के चढ़ रहे हैं।
ओ ग्रिप क्या सही है लोंडे. ओ जीत गया है मोहित मोहित जीता जीता. तुम्ही काय इथं, हे इथं काय, ह्यो कुठला व्ह्यू आहे?
बॉर्डर पे खड़ा हूँ, बॉर्डर पे.
सगळे
बाबे का बे बाबे.
एक नंबर भाई.
फेमस हो रही है गाड़ी, गाड़ी नंबर फेमस हो रहा है.
50 की नहीं, 60 60.
80 नहीं, सच में 80.
आकाश सर एकटेच ब्राऊन कलरचे दिसतात.
अरे लेने के बाद 15 दिन बाद 60 का हो गया था वो.
अहो सर, मी काढलं असतं की नाही? याला काय अर्थ आहे आकाश सर?
ठंडी में हाँ हाँ तलक.
हाथ
ओ
एक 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 सिग्नल वाला.
हमारा टीम संस्कृत से चालू होता है, 8 पे खत्म होता है.
नहीं नहीं नहीं, आप उधर रखो.
ओ
नहीं, आपको नहीं रखना है.
अरे इधर इधर
अरे इधर देखो, इधर देखो.
ओ बघा बघा इथं बघा.
बस पहले सर में ही ले लेते, फिर आपको ले.
यहाँ पे मेरे सपनों की रानी आएगी.
एवढी मोठी
बाळा नाईस.
गो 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 गो.
इधर इधर
बंदर आ जाएंगे, पीछे पड़ जाएंगे.
ए ए इंसान.
इंसान नहीं, इंसान गलत बोल दिया शब्द.
जानवर.
नहीं, टरंटुला
ओ टेरेंटोला. मैं बार बार
दे ना त्यांना.
मोहित.
हं?
चला, बाकी काय नाही, मला मी मागच बसलेलो आहे.
काय वापिस सेम टोन.
बोला.
काय
ये काय?
हा हाल मोकळा नाही.
देखो तो इधर भैया.
हिरवं डोंगर, हिल ग्रीन.
हो हो हो, थांबा की सर.
बोलो ना आगे का वैशाख से.
हे वैशाख सर मध्ये आलेत आता.
वैशाखला झापट टाकली पाहिजे.
पळा पळा,
तिकडं पाऊस आलाय, पळा. तर आता आम्ही खडकवासलेला आहे. बेस्ट व्ह्यू होता, रायडिंग बेस्ट होती, व्ह्यू बेस्ट होता. pabe ghat म्हणून येतं. तर तुम्ही जर पुण्याच्या जवळ असाल तर प्लीज व्हिजिट करा. आणि आजच्यासाठी एवढंच. आजचा ब्लॉग कसा वाटतोय तो कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि इथपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा, सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.